नमस्कार, Vaishu's kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी आपण खारं वांगं बनवणार आहोत. खूप भन्नाट लागते रेसिपी आणि खूप डिलिशियस लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. त्यासाठी अशा पद्धतीची छोटी वांगी घेतलेली आहेत. काही एकदमच छोटी आहेत, काही थोडीशी मोठी आहेत, म्हणजे मीडियम ह्याची आहेत. जास्तही मोठी नाही घ्यायची आहे, कारण का आपण भरून करायची आहे ती, त्याच्यामुळे. त्याच्यानंतर अशा ह्याच्यामध्ये दोन ह्याच्यामध्ये कट करून घ्यायचं आहे. पूर्ण कट नाही करायचं आहे, फक्त आपण त्याला प्लस साईनमध्ये वगैरे कट करायचे, 4 भाग व्हायला पाहिजे असे. फक्त पुढे देठापर्यंत वगैरे कट नाही करून घ्यायचा, कारण का आपण त्याच्यामध्ये नंतर जे सारण बनवणार आहोत ते भरून घ्यायचे आहेत. त्यानंतर ते पाण्यात टाकायचे. अशा पद्धतीने मी सगळी वांगी कट करून घेतलेली आहेत आणि पाण्यामध्ये ठेवलेली आहेत, जेणेकरून त्याचा काळपट वगैरे पाणी त्याचं निघून जातं आणि त्याचं कडू वगैरे जास्त लागत नाहीत. त्यानंतर काय केलेले आहेत, शेंगदाणे घेतलेले आहेत, तव्यावर भाजायला टाकलेले आहेत. त्याच्यामध्ये टाकलेले आहेत हिरव्या मिरच्या 4 ते 5. बाकी तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. किती तुम्हाला किंवा तुमच्या घरच्यांना तिखट लागतं खाण्यासाठी त्या हिशोबाने तुम्ही तिखट घेऊ शकता. शेंगदाणे छान भाजून झाले, काळे डाग थोडेसे पडायला लागले याच्यावर की काढून घ्यायचे. थंड झाले की आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करणार आहोत शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या. त्यामध्ये टाकायची आहे आता आपण जिरं टाकते मी इथे एक छोटा चमचाभर एवढं. त्यानंतर 1 इंच एवढा आल्याचा तुकडा टाकलेला आहे आणि इथे माझ्याकडे गार्लिक पावडर आहे ती मी टाकते ह्याच्यामध्ये 1 चमचाभर. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे. त्यानंतर इथे हे सुकं खोबरं आहे, म्हणजे किसून फ्रीजमध्ये ठेवलेलं असतं ना वगैरे, त्यातलं मी हे 2 छोटे छोटे म्हणजे 2 चमचे एवढं टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि थोडंसं पहिले आधी पाणी टाकायचं नाही, थोडं नंतर जसं लागेल तसं असं थोडंसंच पाणी टाकून इथे वाटण करून घेतलेलं आहे तयार. अशा पद्धतीने जास्त पातळ करू नका, मग ते भरायला होणार नाही व्यवस्थित, त्यासाठी थोडंसं सुकं पाहिजे वाटण ना, अशा हिशोबानेच घेतलेलं आहे. त्यानंतर आपण वांगी जी म्हणजे कट करून ठेवली होती ना, त्यातलं पाणी वगैरे काढून घेतलेलं आहे आणि पुन्हा चांगल्या पाण्यात ठेवलेली होती. आता त्याच्यामध्ये आपण जे कट केले होते 4 भाग अशामध्ये प्लस साईनमध्ये वगैरे, त्याच्यामध्ये आपण हे सारण भरायचं आहे सगळं. आणि बाकीचे जे सारण राहिलेलं असतं ना त्याचा आपण मस्त ग्रेव्हीसाठी उपयोग करणार आहोत. आणि मी ही झटपट होण्यासाठी ना कुकरमध्ये बनवणार आहे. कुकरच्या अगदी एका शिट्टीमध्ये तयार होते आहे ना, म्हणजे पटकन होणारी आहे. सकाळच्या डब्यासाठी वगैरे तुम्ही बनवू शकता. अशा पद्धतीने मी आता सगळी वांगी भरून घेतलेली आहेत. आणि आता कुकर ठेवलेला आहे गॅसवर गरम करायला, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे 2 चमचे. आता फोडणीसाठी टाकते आहे जिरं, छोटे एकदम छोटे 2 चमचे टाकलेले आहे, 2 ते 3 चमचे एवढे, किंवा मोठ्याचं पोहे खायचा चमचा असेल तो 1 चमचाभर टाकलेला आहे. त्याच्यानंतर कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत 10 ते 12. मस्त थोडंसं तडतडायला लागलं की थोडीशी आलं लसूण पेस्ट टाकते.
आता त्यानंतर आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. थोडंसं परतवायचं आहे तेलावर, थोडंसं उडतं पण हलक्या हाताने आपण परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा कच्चा वास जो असतो ना तो निघून जाईल. त्यानंतर जे बाकीचं जे वाटण आहे आपलं केलेलं तयार ते टाकायचं आहे याच्यामध्ये आणि छान तेलावर परतवायचं आहे वाटण. वाटण आता तेलावर आपण 1 ते 2 मिनटं छान परतवायचं आहे. मस्त असं ढवळून घेते आहे, जेणेकरून तेलामध्ये छान मिक्स होईल आणि थोडंसं परतलं जाईल. छान शिजू द्यायचं वाटण. त्याच्यामध्ये आता टाकते आहे मी छोट्या चमच्यावर एक हळद टाकते आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. हळद ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायची असेल तर टाकू शकता, नाही टाकला तरीही चालेल, पण मला आवडते त्याच्यामुळे मी टाकलेली आहे. त्याच्यानंतर जी आपण भरून वांगी ठेवलेली आहेत ना ती टाकायची आहे आणि इथे आपण आता मस्त थोडीशी शिजू द्यायची आहे, अशीच बिना पाणी वगैरे न टाकता थोडंसं आपण 1 ते 2 मिनटं परतवायचे आहेत, म्हणजे तेलावर त्या वाटणासोबतच व्यवस्थित परतवायचे आहेत. मी इथे व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे आणि थोडंसं आपण इथे शिजू देऊया. पुन्हा म्हणजे खाली लागायला लागेल, त्याच्यामुळे आपण पुन्हा एखाद्या मिनिटनंतर परतवायचं आहे. त्याच्यानंतर मिक्सरचं भांडं जे आहे ते आपण वाटण जे होत लावलं होतं ना ते सगळं आपण धुवून घ्यायचं आहे आणि तेच पाणी आपण मिक्स म्हणजे कुकरमध्ये ट्रान्सफर करायचं आहे. आता इथे भाजीचं म्हणजे किती तुम्हाला घट्ट पाहिजे, किती पातळ पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. मी जास्त घट्टही करणार नाही आहे, जास्त पातळही नाही, आपण मीडियम कन्सिस्टन्सी असते ना त्याच्या हिशोबानेच मी पाणी टाकते आहे. आणि मस्त असं पाणी टाकल्यानंतर मी वाटणामध्ये आधी मीठ टाकलं नव्हतं, त्याच्यामुळे मी त्या हिशोबानेच मीठ टाकणार आहे. तुम्हाला जर वाटणातही मीठ टाकायचं असेल तर तुम्ही नक्कीच टाकू शकता, पण नंतर वरतून टाकताना मिठाचं प्रमाण बरोबर अंदाजाने आणि व्यवस्थित टाकायचं, नाही तर मग ते खारट होणार. त्यासाठी म्हणून मी वाटणामध्ये आधी टाकलं नव्हतं. आणि साईडला बघा आता मस्त उकळी यायला लागलेली आहे. आता गॅस आपण कुकर लावायचा आहे आणि एक शिट्टीमध्ये आपण मस्त अशी भाजी शिजवून घ्यायची आहे. छोटी कोवळी वांगी आहेत त्याच्यामुळे ती पटकन शिजली जातात आणि एका शिट्टीमध्ये होतात. आणि बघा मस्त तर्री सुटली आहे ना. कुकर थंड आल्यावर तुम्हाला खोलून दाखवते. बघा किती मस्त अशी तर्री सुटली आणि वांगंही जशा तसे ना, वांग्याचा खेमा वगैरे होत असं काहीच नाही होत. काय काय वेळी मस्त ना ओव्हरकुक झाली की त्या वांग्याचा खिमा होऊन जातो, त्याच्यामुळे तशीही होत नाही, जशी आहे तशी वांगी अख्खीच्या अख्खी राहतात. आणि हा भाजीचा फायनल लुक बघा, मस्त अशी मी चपातीबरोबर सर्व केलेली आहे. तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबरही खाता येईल अशी ही खारं वांगं तयार आहे आपल्यासाठी. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.